जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपल्याजवळ आता मेन चीफ गेस्ट बसलेले आपले माजी विद्यार्थी पवन चौबे. हा विद्यार्थी आपल्या अकॅडमीमध्ये कंटिन्यू 2 वर्ष होता. बघा, व्हिडिओ सादरीकरण करण्याचा मेन उद्देश असा की एक दिवस प्रत्येकजण विद्यार्थी असते आणि विद्यार्थ्यामधून तो सिलेक्शन घेते, आपल्या करिअरला सुरुवात करते. असे विद्यार्थी इकडे बसले पण कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसू शकणार नाही. आज पवनचे आईवडील आहेत. तसे मी प्रत्येक विद्यार्थ्यांना हा मेसेज देऊ इच्छितो की जसे पवनचे आईवडील सोबत बसले आहे, असे प्रत्येक विद्यार्थ्यांनी अशी मनात एक जिद्द करायला पाहिजे बा की आपले आईवडील एक दिवस पवनसारखेच आपल्यासोबत सरांना भेटायला आले पाहिजे. कारण कसं असतं माहिती आहे का, जेव्हा विद्यार्थी सिलेक्शन होतात आणि निघून जातात, ते भेटायला पण येत नाहीत. पण जो विद्यार्थी सिलेक्शन झाल्यानंतर मला स्वतःला भेटायला येते, तर मला एवढा एवढा आनंद होते की असं वाटते बा की त्या विद्यार्थ्याचं जे हे आहे, सक्सेस आहे, ते कुठं ठेवावं आणि कुठं नाही. आज पवनचे आईवडील स्पेशल राजूरवरून मला भेटायला आले, मला एवढा आनंद झाला की मला शब्दाला सुद्धा सांगता येत नाही. आज पवन अग्निवीरमध्ये फेल होऊन आपली जिद्द कमी कमी न करता, न डगमगता, स्पेशल त्याच वाटचालीत मेहनत करून आज नागपूर SRPFला सिलेक्शन झाला आणि मेन म्हणजे वर्दी घालून आपल्या समोर बसलेला आहे. तर मी पवनला सगळ्यात पहिले पवनला आणि पवनच्या आईवडिलांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. आणि पवनच्या आईवडिलांचे माझे चांगले फॅमिली रिलेशन आहे. तर बघा, आपण पवनला दोन शब्द बोलायचा मौका देऊ की पवन, तुला म्हणजे आता तू सिलेक्शन झाला नागपूर SRPFला, तर येणाऱ्या भावी पिढीला तुझ्याकडून काय संदेश देऊ इच्छितो?
सर, मी तर हेच म्हणेन, तुमच्या मार्गदर्शनाखाली चालले तर ते पण 100% सक्सेस होतात.
नाही, मार्गदर्शन तर आहेच, परंतु कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक कोणी पण सर असो तर ते 90% विद्यार्थ्यावर डिपेंड असते. मग एक कुठले पण शिक्षक लोक सपोर्ट करतात. तर मी पवनच्या वडिलांना दोन शब्द बोलायचा मौका देतो की तुम्ही पण पवनच्या मेहनतीबद्दल दोन शब्द विद्यार्थ्यांना सांगा.
मुलांनो, माणसाच्या मनात जिद पाहिजे. ज्यांच्या मनामध्ये जिद आहे ते केव्हाही हरत नाही किंवा मागे येत नाही. कधी माणसानं <clears throat> पुढेच पाऊल ठेवायचं आणि आपलं कार्याकडे लक्ष द्यायचं की आपल्याला कुठे जाणं आहे, ते कार्य आपल्याला ते स्थळ म्हणजे आपल्याला जे करणं आहे ते बिलकुल व्यवस्थित तुम्ही जर ध्यानात ठेवून काम केलं म्हणजे तुम्ही तिच्यामध्ये एक ना एक दिवस यशस्वी होणारच आणि होतील, असं एक मला माझं मत आहे. कारण माझा मुलगा एक दोन वेळा एक दोन मार्कांनी फेल झाला तरी त्याच्या मनात जे होतं की बा मी हे असं करीन असतं, त्यानं ते मनात ठेवलं आणि तो आज म्हणजे SRPF पोलीसमध्ये लागला. तर आपल्याला सगळ्यांना हेच माझं सांगणं आहे की आपण जिद ठेवून पूर्ण आपलं कार्य करा, आपल्याला फळ मिळणारच आहे.
ताईसाहेब तुम्ही? <laughs> ठीक आहे.
नाही सर,
माझ्याकडून पवनच्या आईवडिलांचे खूप खूप अभिनंदन. कारण कसं असतं माहिती आहे का, विद्यार्थ्याला सगळ्यात जास्त मोठा सपोर्ट असते आईवडिलांचा. जर तुम्ही सपोर्ट केला नसता तर आज पवन इथं नसता. जर त्याचा मनोबल डाऊन झाला असतं की ठीक आहे बा, भरपूर लोकांचं कसं असते, निगेटिव्ह असते की बा नोकरी आपल्यासाठी नाही, नोकरी लागू शकत नाही, तू करू शकत नाही, असे निगेटिव्ह बोलतात. परंतु तुम्ही हमेशा त्याला म्हणजे एकदम पॉझिटिव्ह सपोर्ट केला की नाही, तू करू शकतो आणि तू मेहनत कर, तू करू शकतो.
हा, करू शकतो. मेहनत.
मी प्रत्येकाच्या आईवडिलांना एक विनंती करू इच्छितो, जसं पवनच्या आईवडिलांनी जेमतेम परिस्थिती असून एवढा सपोर्ट केला, तर तुम्ही असं निगेटिव्ह पडू नका आणि मुलांकडून एक दोन महिन्याची अपेक्षा करू नका. बा एक दोन मुलगा जर कोणा क्लासला बसला, कोण अकॅडमी गेला, मग तो सिलेक्शन झालाच पाहिजे. जर तो फेल झाला तर तुम्हाला असं वाटतंय बा की नाही, तू करू शकत नाही, तो करू शकते.
नाही, फेल झाला तरी हा करू शकत
तुम्ही जसे पवनच्या आईवडिलांनी सांगितलं की नाही बा की काही हरकत नाही, तू डगमगू नको, परत मेहनत कर, तू सक्सेस होणारच. कारण जोपर्यंत आपण जिंकलो नाही तोपर्यंत रेस संपली नाही,
होणारच.
हम्म.
हेच समजेल.
है ना. तर मेन म्हणजे पवनच्या वडिलांनी खूप मोठा मेसेज दिला बाकी आईवडिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, बाकी आईवडिलांसाठी. जसे बा यांनी जर सपोर्ट केला, तर तुम्ही जर तुमच्या मुलांना सपोर्ट केला तर तुमचे मेन म्हणजे आईवडिलांचा विषय, आईवडिलांनी सपोर्ट केला तर मुलं काय करतील, है ना.
आई वडिलांनी करायला पाहिजे.
जिद्द पाहिजे आपल्या याच्यामध्ये, जिद्द पाहिजे.
मेन म्हणजे जिद, है ना. जिद असलं तर या जगातली अशी कोणती गोष्ट आहे बाकी जी होऊ शकत नाही, है ना.
आपले जे सर आहे ते आपले गुरु आणि आई वडिलांपेक्षा जास्त त्यांचं महत्व आहे.
त्यांचं मत.
आई वडिलांपेक्षाही जास्त त्याला, आपल्यापेक्षा आई वडील तरी आपल्याला थोडे करतील किंवा मुलगा मारू नका सर, मारू नाही.
जिस दिन सिलेक्शन हुआ ना भैया मेरे लड़के का, उस दिन मैंने आते से मेरे लड़के को बोली कि पहले सर को बोल कि सिलेक्शन हो गया करके, बाद में सभी को बोल.
म्हणजे मला पहिला कॉल पवन झाला की सर माझं सिलेक्शन झालं
सरांना
झालं.
आणि मुलांचे स्टेटस लागले दरदर आपल्या अकॅडमीमध्ये सर्व पोरांचे स्टेटस, नंदून वगैरे सर्व स्टेटस ठेवले होते.
हं.
जे पोरं म्हणजे नवीन आहेत त्यांनी स्टेटस ठेवले बघ आपल्या अकॅडमीत आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला मी असं चढून नाही सांगत, समर्थ अकॅडमीमध्ये ज्या पोरांचे पाऊल टेकले ना आणि त्यांनी थोडी जिद्द जर केली तो लागणार म्हणजे लागणारा शब्द आहे माझा.
समर्थ.
आतापर्यंत म्हणजे आपल्याकडे म्हणजे 90%च्या वर पोरं लागलेले आहे. ज्यांना पिक्चर सोडून दिला तेच थांबले फक्त की नाही बुवा आता आपण करू शकत नाही. जर तुम्ही थांबले तर रेस पूर्ण होणार नाही ना. तुम्ही थांबूनच गेले रेस पूर्ण कशी होणार? तुम्ही कंप्लीट तर करा ना, तुम्ही कोणत्या कोणती पोझिशन येणार तुमची. तर पवनला माझ्याकडून तरी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि मी बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांना मेसेज देऊ इच्छितो की तुम्ही बिलकुल थांबू नका जोपर्यंत तुम्हाला सक्सेस भेटत नाही. मी तुम्हाला कधी कधी बोलतो, डाटतो, तर त्याचा वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही अधिक जिद्दीला पेटा.
दिला.
हा, आणि एखाद्या वेळेस अपयश आलं हताश होऊ नका. हा, त्याच्यानंतर मी ज्या दिवशी क्लासमध्ये नावं घेतलं ज्या पोरांचे, ते पोरं जर सिलेक्शन झालं तर माझा शब्द आहे ते सिलेक्शन होणार म्हणजे होणारच आहे 2025ला. कारण माझी पुरी नजर असते कोण सिलेक्शन घेते आणि कोण घेत नाही. आलं लक्षात? पुन्हा एकदा मी विद्यार्थ्यांच्या सर्व आईवडिलांना एक विनंती करतो की जसं पवनच्या आईवडिलांनी त्याला सपोर्ट केला तसे तुम्ही पण तुमच्या प्रत्येक पाल्याला सपोर्ट करा, त्यांना डगमगू देऊ नका.
त्यांना सपोर्टची आवश्यकता असते. सध्या त्यांना ते कमजोर असतात. तुम्ही सपोर्ट केला तर ते समोर चालतात, नाही तुम्ही जर त्याला दाबलं खाली तर ते खाली दबून राहतात. त्यांना वाटतं बघ आईवडिलांनी जे म्हटलं ठीक आहे, आपण करू शकत नाही. प्रत्येक जण हा करू शकते, पण जो जास्त मेहनत करते त्याला सक्सेस भेटते, ज्याची मेहनत थोडी कमी पडते त्याला सक्सेस भेटत नाही. आणि विद्यार्थ्यांना विनंती आहे, जसा पवन आज भेटायला आईवडिलांच्या सोबत आला तशी मी अपेक्षा करतो तुमच्यापासून की पुढच्या भरतीला तुम्ही तुमच्या आईवडिलांना घेऊनच इथं पवनच्या ठिकाणी बसलेले दिसले पाहिजे. पुन्हा एकदा आमच्या अकॅडमीकडून आणि माझ्याकडून सर्व विद्यार्थ्यांना आणि पवनला, पवनच्या आईवडिलांना खूप खूप अभिनंदन. आणि येणाऱ्या या 2-3 वर्षामध्ये तुम्हाला हाच पवन PSI म्हणून सिलेक्शन झाल्याशिवाय दिसणार, म्हणजे दिसेल तुम्हाला. कारण याची या विद्यार्थ्याची मेहनत मला माहीत आहे. अभ्यास करायचा एक वेळ तरीका जर तुम्हाला आला का नाही तर कोणची गोष्ट इम्पॉसिबल is nothing, कोणची गोष्ट तुम्हाला अशी अशक्य वाटत नाही. तर मी विश करतो, शुभेच्छा देतो पवनला की बिलकुल आता मागं वळून पाहायचं नाही. बिलकुल जोपर्यंत खांद्यावर स्टार येत नाही तोपर्यंत आपली मिशन अजून संपली नाही. आता फक्त प्लॅटफॉर्म तयार झाला, आता मिशन चालू झाली, तोपर्यंत थांबायचं नाही, डगमगायचं नाही आणि येणाऱ्या विद्यार्थ्यांसमोर आदर्श ठेवायचा. आलं लक्षात? पुन्हा एकदा माझ्याकडून पवनला खूप खूप शुभेच्छा. Thank you.